सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इयत्ता चौथीतील विद्यार्थी महावाचन उत्सव 2024 अंतर्गत वाचनावर आधारित घोषवाक्यांचे लेखन करीत आहेत आणि त्याचबरोबर लेखन झाल्यानंतर त्यांचे वाचनसुद्धा त्यांनी केले. यासाठी विद्यार्थ्यांचे काही गट केलेले होते आणि विद्यार्थ्यांना गटामध्ये काम दिलेले होते, गटकार्य विद्यार्थ्यांना दिलेले होते की त्यामध्ये विद्यार्थ्यांनी गटामध्ये बसून प्रत्येक गटाला एक घोषवाक्य वाचनावर आधारित देण्यात आलेले होते. ते विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहून त्यांना ते रंगकामसुद्धा करायचे होते. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी सुंदर प्रकारे घोषवाक्यांचे लेखनसुद्धा केले आणि त्याचबरोबर त्यांनी त्याचे वाचनसुद्धा केलेले आहे. आणि अशा प्रकारे महावाचन उत्सव 2024 अंतर्गत घोषवाक्यांचे वाचन आणि त्याचबरोबर घोषवाक्यांचे लेखन हा उपक्रम इयत्ता चौथी रायगड जिल्हा परिषद शाळा नवीन शेवे येथे घेण्यात आला. यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचा उत्साह दिसून आला आणि विद्यार्थ्यांनी आवडीने अगदी घोषवाक्यांचं लेखन केलं.
वाचनाने मिळते ज्ञान, वाचनाने मिळते, उंचावते आपले जीवनमान, उंचावते आपले जीवनमान. वाचन माझा मित्र, बदलतो जीवनाचं चित्र. वाचन माझा मित्र, बदलतो जीवनाचं चित्र. पुस्तकांशी मैत्री म्हणजे ज्ञानाची खात्री. पुस्तकांशी मैत्री म्हणजे ज्ञानाची खात्री. ग्रंथ हेच गुरु, त्यांची सोबत धरू. वाचन करा, निर्माण होईल ज्ञानाचा झरा. वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. तर वाचाल, वाचाल तर वाचाल. ग्रंथ हेच गुरु, त्यांची सोबत धरू. ग्रंथ हेच गुरु, त्यांची सोबत धरू. पुस्तकांची मैत्री म्हणजे ज्ञानाची खात्री. पुस्तकांची मैत्री म्हणजे ज्ञानाची खात्री. वाचन माझा मित्र, बदलतो जीवनाचं चित्र. वाचन माझा मित्र, बदलतो जीवनाचं चित्र. वाचन करा, निर्माण होईल ज्ञानाचा झरा. वाचन करा, निर्माण होईल ज्ञानाचा झरा.
विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाचनाबरोबरच अवांतर वाचनाची गोडी लागली पाहिजे आणि वाचनाचे संस्कार हे बालवयापासूनच त्यांच्यावर झाले पाहिजेत, या उद्देशाने आजचा हा उपक्रम घेण्यात आला होता. धन्यवाद.